नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसं काय, तुमची झाली का तयारी सुरू? आमची पण चालू झाली बरं का तयारी. आता उद्या शिवाजी महाराजाची जयंती, तर उद्या सुट्टी असल्यामुळं अगोदरच आदल्या दिवशी 18 तारखेलाच माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये डान्स होता. तर त्याच्यामुळं मग सकाळीच मी लवकर उठले आणि माझी मुलं तर सकाळीच मॉर्निंगलाच स्कूलमध्ये जातात. पण काल पण सगळंच सामान वगैरे सगळं आणून ठेवलं, तिचं साडी वगैरे, ब्लाऊज मी अगोदरच शिवलं होतं 2-3 वर्षापूर्वी. जेव्हा ती फर्स्ट स्टँडर्डला होती तेव्हा मी तिला शिवून ठेवलं. थोडं काहीतरी तिला फिटिंग होत होतं, तर मग ती बोलली, मला ढिल्लंच बरं आहे बाई, थोडी एक एक शिलाई खोलून दे. आणि तिला नऊवारी साडी नेसून द्यायची होती आणि तिचा डान्स होता शिवाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त स्कूलमध्ये डान्स होता, तिने घेतला होता. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच, ती डान्सची प्रॅक्टिस करत होती म्हणून. खूप भारी केला डान्स. पण माझं आहे ना, आता 2-3 वर्षापूर्वी मी तिला घातली होती, जेव्हा ना ब्लाऊज शिवलं होतं तेव्हा मी तिला नऊवारी नेसवली होती, माझ्या लक्षात नव्हती राहिली. तर मग मी काय केलं, काल सकाळी दुपारी स्कूलमधून आल्याच्यानंतर मग थोडंफार प्रॅक्टिस करून बघितली. म्हटलं बरोबर व्यवस्थित आहे तितकं काही. मी पहिल्या साडीची तिला घातली होती ना, ती एकदम नरम सॉफ्ट साडी होती आणि ही काठपदराची असल्यामुळं फुगायची भीती वाटत होती. आणि ती बोलली की बाई, सुटून बिटून जाईन, चांगलं व्यवस्थित बांध. अगोदर थोडं लूचच झालं, मग नंतर मी फिटिंग केलं, परफेक्ट बनवली बरं का मी. याच्या अगोदर आहे ना, भीती होती की मी आता भरपूर दिवसापर झाले मी हे केलं नाही, मुलीला घालून दिली नाही, आता मला परफेक्ट जमते का नाही. आणि सकाळची घाई असते, लेट व्हायला नको, पण लेट झालं होतं बरं का आज. थोडं 5 मिनटं जरा लेट झालं आणि पटापट आवरणं चालू होतं. 5लाच उठले होते मी. मुलाला टिफिन बनवून द्यायचा होता, तिला नव्हता द्यायचा. टिफिन वगैरे भरलं आणि कसं आहे ना, सकाळीच पाणी येतं आहे, पाण्याची घाई आणि हिची मेकअप करायची घाई, तरी पण थोडंफार सामान लावायचं राहिलं. घाईघाईमध्ये टाईम झाला तर लगेच निघालो आणि तिचे फोटो पण शूट करणं झालेच नाही. म्हटलं मेकअप केला आहे तर 1-2 फोटो शूट करू, पण वेळ झाला होता. तिला पण घाई होती की नको बाई, मला लवकर सोड, मी माझी जाते, फोटो वगैरे काढू नको. 1-2च काढले फोटो, जास्त नाही काढले. आणि भरपूर दिवसानंतर मी तिला ही साडी घालत होते. याच्या अगोदर मी घातली होती, ते पण फोटो काढले होते, पण मग ही कशी काठपदराची होती आणि फुल मेकअप करून सांगितला होता, मराठी लुक सांगितला होता करायचा मिसनं, की चंद्राची कोर वगैरे घालून कपाळाला लावून यायची, नथ वगैरे सगळं. समोर मी तुम्हाला दावणारच आहे कसा मेकअप केला आहे म्हणून. पण ह्या नऊवारी साडीनेच मला लय टेन्शन दिलं होतं, माझ्यापेक्षा तिला जास्त टेन्शन झालं होतं की एवढं टाईट तू बांधलं आहे बाई, कसं माझं सुटणार तर नाही डान्स करताना. पण मग मी अगोदर काय केलं, लूज झालं, नंतर माझ्या हिशोबानं तिला चांगलं बांधून दिलं. आणि सकाळची घाई आवरायची राहते, हे मेकअपचं टेन्शन, पटपट आवरा, मेकअप करा, मेकअप करायचा. तिला असं वाटत होतं लवकर मला सगळंच लावावं, हे राहिलं ते राहिलं, माझ्यापेक्षा तिला जास्त घाई होती. पण सगळं सामान अगोदरच आणून ठेवलं होतं खाली. म्हटलं सगळं सामान आणून ठेवल्याच्या नंतर आहे ना मग पटापट यूज करता येते, काही सापडते काही सापडत नाही. तर रात्रीच सगळं सामान एका साईडला ठेवलं होतं. म्हटलं आपल्याला सकाळी कोणचं कोणचं यूज लागणार आहे. ती लवकर उठलेली आणि लवकर आवरलं. तर लवकर आवरलं म्हणजे लवकर आवरण म्हणून लवकर उठले होते. आणि कसं आहे, स्कूलमध्ये जायच्या वेळेस काय दोन वेण्या घातल्या की लगेच जातात, पण असं काही फंक्शन असलं का कार्यक्रम असला तर खूप परेशानी होते. त्या पॅरेंटचीच जास्त होते. मुलं कसे, मुलाला परफेक्टच पाहिजे. आमच्या बाईला तर परफेक्टच पाहिजे म्हणजे पाहिजेच, असं काही आहे. आणि मी तिला बोलले साडी वगैरे घालणं झाली तर बाई थोडीफार गुत्ता वगैरे काढ, पण थोडंच ते तेवढंच केलं, नंतर तिला काय जमणार होतं. मुलानं मुलाचं आवरून घेतलं थोडीफार, त्यानं पण सकाळी मला मदत करू लागली आवरायला, त्यानं त्याचे टिफिन वगैरे भरलं. पण ह्या मेकअपचं खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं साडी परफेक्ट जमते का नाही, मला फुगायला लागली होती भरपूर. आणि कॅमेरा व्यवस्थित नसल्यामुळे ते तुम्हाला दिसत नाही बरं का. समोर साईड समोर मी लुक तुम्हाला लावणारच आहे. परफेक्ट जमली, पण भीती मनामध्ये होती की बाई जमती का नाही, तीच भीती होती. पण व्यवस्थित जमली. फक्त काय होतं फुगण वगैरे जास्त, दुसरं काहीच नाही. त्याच्या त्याच्या अगोदर मी घातली होती, मला नेसायला पण येते, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण चापून चोपून बसली. आरामशीर असलं तर माणूस काही एका घंट्याच्या ऐवजी 2 घंटे बसतं आहे. पण इथं टाईम नव्हता ना, त्याच्यामुळे म्हटलं मुलीचा डान्स मिस व्हायला नको. पण त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर मुलगा पण, दोघं सोबत जातात, लेट व्हायला नको. त्याच्यामुळंच मग म्हटलं अगोदर काय करा, आपण प्लेट्स पाडून घेऊया, त्याला पिन लावून घेऊया आणि नंतरच मग तिला व्यवस्थित पदर लावून घेऊया. तिला उभं राहून राहून पण कंटाळा आला होता. बाई कधी आवरती कधी आवरती असं चालू होतं. पण आता हे आवरणं भागच होतं. आणि असं वाटतंय कोणची जिम्मेदारी आली ना माणसाला, असं वाटतं की आपल्याला परफेक्ट जमतं आहे का नाही, येतं आहे का नाही, असं काय होतं आहे. मला येतं आहे, तसं काही वादच नाही आहे. मी यूट्यूबवरती शिकलेली आहे नऊवारी साडी कशी नेसायची म्हणून. मला येते, याच्या अगोदर मी तिला घातलेली होती. फक्त कसं होतं, ही शालू असल्यामुळं जरा फुगायची भीती होती आणि आणि थोडी चरचर असल्यामुळं म्हटलं गाठबीट सटकायला नको डान्स करायच्या वेळेस. आणि तिची ॲक्शन चालूच आहे बघा. सकाळ रात्री पण जेवण बनूस तर तिनं प्रॅक्टिस केली डान्स करायची की बाई माझे विसरायला नको, विसरायला नको. तिनं पण सकाळी तर मग सकाळी तर करणंच झालं नाही. सकाळचं स्कूल असल्यामुळं सकाळी आवरायचं पटापट, मेकअपचं हेच चालू होतं. आणि बड्डेच्या दिवशी पण असंच झालेलं. बड्डेला काय जीन्स टॉप घालून गेलेली, तेव्हा पण खूप परेशानी झाली. पण असं काही करायचं असलं तर खूप टेन्शन येते. जेवढं मी टाचणीचा एक गुच्छा घेतला होता तेवढा पूर्ण त्या साडीला लागला, फक्त एकच त्याची पिन उरली. पूर्ण मी लावून घेतलं, म्हटलं सटकायला नको. पण खूपच पद्धतशीर म्हणजे खूपच पद्धतशीर झाली बनून, की अगोदर मला भीती फक्त याचीच होती की फुगायला नको, व्यवस्थित बसली पाहिजे, लेकराला चालायला आलं पाहिजे, डान्स करायला त्यांची रॅली निघणार होती, तीच मला भीती होती. तर पण चापून चोपून बसली मी, सगळ्या पिन लावली, चौकून पिन लावली तर पिनाने व्यवस्थित बसलाय साडी. फक्त कसं आहे, लेकराला काही सवय नसती ना घालायची, त्याच्यामुळं थोडीफार मनामध्ये भीती होती. पण चापून चोपून बसली. घरी आल्याच्या नंतर बोलली की परफेक्ट हे झालं मम्मी साडी. साडीचं म्हटलं डान्स वगैरे व्यवस्थित हे झाला. पण घरी आल्याच्यानंतर अशी वाटत होती कधी साडी काढू कधी नाही, नको बाई मला नको वाटती अशी बोलत होती. पण डान्स असल्यामुळं घालावं लागते, म्हटलं कधीतरी घाला. आणि असं आपण थोडीच मेकअप करतो गज, आपल्याकडं सगळं सामान वगैरे असतंय, पण आपण मेकअप करत नाही आहे ना, कारण की वेळच नसतो आहे, विनाकारण कोण करणार असं आहे. फक्त एकच राहिली इच्छा बाई, आमच्या बाईनं फोटोच व्यवस्थित काढू दिले नाही, दुसरं काही नाही. म्हटलं एखादी वेळेस घालन तुला आता आणि तुझा मेकअप वगैरे करन व्यवस्थित. मेकअपचं काय आहे, जेव्हा टाईम भेटेन तेव्हाच करतो, पण आता काही टाईम भेटणार नाही. आता आम्ही गावी चाललेलो आहे, गावी चाललेलो आहे तर मग गावी काही हे होणार नाही करणं. आता व्हिडिओ पण येतात का नाही काय पता, झाले जर शूट करणं झाले तुमच्याबरोबर शेअर करणं, जे जे होईल ते ते. गावी गावी आता मला तर आता असं वाटतं की हे होणारच नाही, झालं तर तुमच्याबरोबर नक्की मी शेअर करेन. आता म्हणलं व्यवस्थित त्याच्या प्लेट व्यवस्थित करून घेऊया. माझ्याकडं मशीन पण होती स्ट्रेट करायची केसं, पण मग वेळ नसल्यामुळं मी ती काढलीच नाही आहे. तिनं जर एकदम असं परफेक्ट केलं असतं ना, परफेक्ट तिच्या मिऱ्या सगळ्या व्यवस्थित बसल्या असत्या. तर म्हटलं पाठीमागून एक टाचपिन लावून घेऊया, कारण की म्हणजे हे व्हायला नको, ते फुगतंय ना साडी, तर मी त्याच्या एक पिन लावून घेतली. त्याच्या अगोदरच मला साडी वगैरे व्यवस्थित घालता येते, त्याचं काही हे नाही आहे. पण मग ही अशी लेकराला बाहेर जायचं मीच थोडीच एवढं बघणार आहे, त्याच्यामुळं म्हटलं आपणच दोन पिना जरा शिल्लकच लावून देऊया. व्यवस्थित चापून चोपून बसते साडी आणि लेकराला पण चालायला फिरायला डान्स करायला व्यवस्थित होईल. मग पाठीमागून पण पिन लावून घेतली पदराला, म्हटलं व्यवस्थित राहते. आणि समोरच्या पण व्यवस्थित प्लेट करून घेतल्या, म्हटलं व्यवस्थित केल्या तर मग कमरेचा पट्टा व्यवस्थित लावून घेता येतो आहे. करून घेतल्याच्यानंतर पट्टा पण लावून घेतला. आणि मी काल तिला घालून बघितली होती ना, तर मागचा पदर खूप मोठा झाला होता माझ्याकडून, कारण की मी समोरचा पदर एक्स्ट्रा घेतला होता. तुम्हाला जर ही साडीचा जर व्हिडिओ पाहिजे असेल, साडी कशी नेसवायची, तर मला कमेंट करा बरं का, नक्की तुमच्याबरोबर मी शेअर करेन. आणि जास्त पदर झाला होता, पण सकाळी नाही, सकाळी बरोबर घेतली मी साडी, तर व्यवस्थित परफेक्ट बसली. ब्लाऊज थोडं ढिल्लं झालं होतं, पण तिला फिटिंग नव्हतं. आता मशीन आहे माझ्याकडे, तुम्हाला तर माहीतच आहे.
तिला बोलले मी शिलाई मारून देते बाई, तर ती बोलली नको बाई, असंच ढिल्लं बरं आहे, मला शिलाई वगैरे तू मारून नको देऊ. तर शिलाई वगैरे काही मारून दिलीच नव्हती. मी बोलली थोडं थोडं मारते पोटाला, पण ती बोलली नको, मारून नको देऊ, मला असं ढिल्लंच घालायची सवय, जास्त फिटिंग घालायची सवय नाही आहे. आणि बिना मापाचं तिचं ब्लाऊज मी शिवलेलं आहे, तिला परफेक्ट बसलं आहे ब्लाऊज. शोल्डर वगैरे खूप छान आणि बाया पण फक्त थोडं फिटिंग झालेलं. ती फर्स्ट स्टँडर्डला होती तेव्हा मी शिवलं होतं. म्हटलं आता मुलगी स्कूलमध्ये गेले, डान्स वगैरे असते ना, मग ब्लाऊज कामी येईन. पण आत्ता आलं तिचं कामी 4 वर्षाच्या नंतर, आता फोर्थमध्ये आहे ती. तर फक्त मी थोडं तिला फिटिंग झालं होतं, दुसरं काहीच नाही, नाही तर परफेक्ट बसलं. ती बोलली की बाई आता बरं आलं मला कामी, नाहीतर आता हे सापडत नव्हतं काल. पण मग ती काय बोलली, ह्या साडीवरचं ब्लाऊज मला फिटिंग करून दे, मग मी घालते. पण ते शोल्डर मोठं, त्याचे गळा मोठा, ही एकदम बारीक, म्हटलं ते परफेक्ट बसणार नाही, आपण काय करू, आपण शोधू. शोधलं पण भेटलं, मग नंतर भेटलं, पण सगळा पसाराच घरामध्ये झाला होता घरभर. नंतर कालचा पूर्ण दिवस त्याच कामामध्ये गेला, हे सामान बघण्यात, ते सामान बघण्यात, सगळं ठेवण्यात, उद्या सकाळी आपल्याला काय न्यायचं आहे काय नाही, याच्यामध्येच गेला वेळ माझा. कारण की सकाळची घाई मला खूप असते, सकाळी पटापट आवरावं लागते, त्याच्यामुळं मग सकाळीचा रिस्क घ्यायला नको आहे. अगोदर सगळं सामान पद्धतशीर ठेवलं तर मग पटापट मेकअप होतं आहे ना. आज तसंच झालं, पटापट मेकअप झाला, कारण की सगळं सामान व्यवस्थित ठेवलेलं. तिनं ब्लाऊज वगैरे धुवून ठेवलं होतं रात्रीच, बोलले की रात्रभर सुकतंय, ब्लाऊज धुवून ठेवलं. आणि साडी तर धुतलेलीच होती, ती काही धुवायची गरज नव्हती. पण गजरा वगैरे सगळं मेकअपचं सामान, तिच्या बांगड्या वगैरे सगळं फक्त घ्यायचं आणि मेकअपला सुरुवात करायची, असं रात्रीच आम्ही तयारी करून ठेवली होती. आणि सकाळचं स्कूल असते तर आम्ही असंच करत असतो, तेव्हाच आमची बराबर परफेक्ट तयारी होती. नाहीतर मग आपलं हे सामान तिकडं राहते, ते सामान तिकडं राहते, त्याच्यामुळं मी ती रिस्क घेत नाही आहे, पटापट आवरायचं करते. आणि साडी बघा अशी काही घातली कशी वाटती, चापून चोपून फक्त खाली मी टाचण्या लावत होते. म्हटलं व्यवस्थित तुझा हे व्हायला नको, खाली जास्त लूज पण नको आणि जास्त फिटिंग पण नको, जास्त वरती पण नको. आणि ते कसं ह्या पायामध्ये अटकायचं भीती वाटते, म्हटलं पडशीन वगैरे, तर मी त्याच्यामुळं टाचपिन एक्स्ट्रा लावून ठेवलेली, कारण की तिच्या पायामध्ये अटकायला नको आहे. म्हटलं डान्स करताना पायामध्ये अटकन बिटकन, म्हणून मी काय केलं, त्याला पिना जरा 2 शिल्लक लावलेल्या, 2 एक्स्ट्रा लावलेल्या, कारण की आहे ना म्हटलं डान्स करताना सटकायला वगैरे नको. आणि त्यानं आणखीन चापून चोपून बसली व्यवस्थित साडी, जशी जशी पिन लावली तशी तशी मस्त चोपून चापून बसली व्यवस्थित. आणि पिना म्हटलं रात्री बरं झालं आणून ठेवल्या, सहजच म्हटलं की घेऊन ठेव एक्स्ट्रा, की ती आणि तिचे पप्पा घ्यायला गेलेले, तिचं थोडंफार सामान राहिलं होतं.
मेकअपचं पिन आणि गजरा वगैरे राहिला होता आणायचा. पण गजरा आणायला गेलो, बाईने गजरा आमचा दुकानात विसरून आली, दुसऱ्या दुकानातून विसरून आली आणि मग परत डबल आणले तिला गजरे. आणि होता नकली गजरा, पण मग ती बोलली आहे मला असू दे. म्हटलं जाऊ दे, आण मग गजरा घेऊन ये, तुला गजरा सगळा मेकअप व्यवस्थित आहे पद्धतशीर, तर मग गजरा तू लाव. तर मग गजरा वगैरे सगळं व्यवस्थित घेतलेला सगळं, म्हटलं परफेक्टच सगळं आहे, मग तेच कशाला नको, आणून ठेवलं होतं सगळं. आणि साडी अशी काही तिला नेसली मी बघा, पण थोडा टाईम गेला पण व्यवस्थितच केलं. म्हटलं तिला कंटाळा आला आता उभं राहून राहून, बोललेली कधी आवरती, मग मला खाली बसायचं आहे. म्हटलं 2 मिनटं थांब बाळा, आता खालीच बसायचं आहे, मेकअप करायचा. मेकअप राहिला होता करायचा, केस वर बांधून घेतले होते. तिला असं वाटत होतं मला सगळंच लावा, तरी पण तिला काजळ मस्करा हे लावायचं राहिलं होतं. आणि तिला असं वाटत होतं की नको हे करायला की मम्मी पटकन आवर आणि मला तू खाली बसू दे. मी बोलले 5 मिनटं थांब, 5च मिनटं राहिले, त्याच्यानंतर मग आपल्याला खालीच बसायचं आहे, मेकअपच करायचा आहे. आणि टाचपिन व्यवस्थित लावून घेतली, म्हटलं तर सटकायला नको. आता पिनाचा हा शब्द मी भरपूर तुम्हाला यूज केलेला आहे बरं का. बघा अशी काही घातली, कशी वाटते आमची बाई तुम्हाला नऊवारीमध्ये. आणि तिला असं वेगळंच वाटत होतं. म्हटलं आता तुला खालीच बसायचं आहे. टाचपिन लावणं झाल्यावर चौकट व्यवस्थित प्लेट टाकून घेतली आणि पिना लावून घेतल्या. माझी घाई कशाची होती की काही विसरायला नको, लेकराचं परफेक्टच असू द्या, कारण की भरपूर मुली येणार होत्या डान्समध्ये, की तिला वाटायला नको की तिचं असं आहे आणि माझं कमी आहे. त्याच्यामुळं मी परफेक्टच करते मुलाचं. असं काही तिची नऊवारी घातली, तिला बोलले म्हण सकाळची सकाळी सकाळी शूट करायची घाई बरं का. ते मीच म्हणलं कॅमेरा पाठीमागं घेते. आणि बघा अशी काही नऊवारी घातली आमच्या बाईला. आता मेकअप चालू केला होता, आंबाडा घातला पाठीमागून, आंबाडा घातला आणि म्हटलं तुझा लगेच मेकअप करून घेऊया. मेकअप करायला घेतले, मुलाला बोलले थोडंफार शूट कर रे, तर माझ्या मुलानं शूट केलेलं आहे. आणि मी मेकअप करत होते. मला काही मेकअप एवढा येत नाही बरं का, पण साधा सिंपल आपला जसा येतो तसा तसा काही मेकअप केला. आंबाडा घातला, आंबाडा घालायच्या टायमाला जे आपण ते यू पिना यूज करतो ना, तेव्हा आहे ना तिला केसामध्ये लागत होतं, पण तेवढं पण सहन केलं माझ्या बाईने, की कारण की घाई होती सकाळी बरं का. आता नथ वगैरे, ज्वेलरी वगैरे, बांगड्या वगैरे सगळं घातलं होतं. आणि मग पाठीमागचं एक म्हटलं गुलाबाचं फूल लावून घेऊया आंबाड्यामध्ये आणि व्यवस्थित गजरा डान्स करायला पडायला नको म्हणून मी गजऱ्यामध्ये पिना लावत होते. पण एक प्रॉब्लेम झाला सकाळी, सगळा मेकअप वगैरे झाला तिचा. आणि जे हे आहे ना, तिला चंद्राची कोर काढायची होती. चंद्राची कोर करायला माझा सिंदूरच सगळा सुकून गेला. आता माझ्या लक्षातच राहिला नाही की माझा संपला आहे म्हणून. त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, पण मग ते व्यवस्थितच येत नव्हता. तर मग नंतर तिनं काय केलं, तिचा जो कलर आहे ना पेंट करायचा ड्रॉइंगचा, तर तोच लावला. मग नव्हता माझ्याकडं. म्हटलं बरं झालं बाई तू टायमावर मला सांगितलं आहे. आणि आता असा काही मेकअप केला आहे. म्हटलं आता राहिला आहे कमरपट्टा, कमराला कमरपट्टा पण बांधून घेऊया. आणि असा काही लुक केला आमच्या बाईचा, कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि आमची बाई लई मकडत होती बरं का. आता सिंदूरचं लई प्रॉब्लेम झाला, पण तिनंच सॉल्व केला. मग असा काही मेकअप केला, बघू शकता. कशी वाटली माझी मुलगी? शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने असा काही तिचा लुक होता आणि डान्स होता. भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.